हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण कुठल्याही पूजेसाठी किंवा घराच्या सजावटीसाठी पाण्यावर दिवे कसे तयार करायचे हे आपण बघणार आहोत. या अगोदर तुम्ही भरपूर वेगवेगळे दिवे बघितले असेल, पण पाण्यावर चालणारे दिवे कधी पाहिले का? तर आज आपण येत्या दिवाळीसाठीच खूप सुंदर सुंदर पाण्यावरचे दिवे तयार करणार आहोत आणि ते सुद्धा खूप सोप्या पद्धतीने. हे दिवे भरपूर वेळ जळतोसुद्धा आणि खूप छान प्रकाशसुद्धा देतो. व्हिडिओ तुमच्यासाठी यूजफुल आहे, त्यामुळे या दिवाळीला तुम्ही नक्की हे दिवे बनवा, तर खरंच तुम्हाला सुद्धा आवडेल आणि खूप सुंदर दिसतात. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्त वेळ न घालवता आपण इथे व्हिडिओला सुरुवात करूया. पाण्यावरचे दिवे आपण तयार करणार आहोत, तर त्यासाठी पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये जरासुद्धा काही टाकणार नाही आहे, फक्त आपल्याला दिवाळीसाठी छान असे कलरफुल बनवायचं आहे. दिवाळी आहे तर कलरफुल झालेच पाहिजे, त्यामुळे कलरफुल बघा अशा पणत्यासुद्धा घेऊ शकता किंवा आपण पणत्या नुसत्या घेतल्या मातीच्या त्यासुद्धा आपण छान कलरफुल बनवू शकतो. तर आता इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि इथे काचेचे ग्लास घेतलेले आहेत, त्याच्याबरोबर मी काचेचे बाऊलसुद्धा घेतले आहेत. तुम्ही असे ट्रान्सफर ग्लाससुद्धा घेऊ शकता, प्लास्टिकचे ग्लास घेऊ शकता, छान असे डिझाईन वेगवेगळे असे बाऊल घेऊ शकता. तर आता इथे मी सगळे ग्लास घेतलेत, बाऊल घेतलेत आणि मातीचे दिवेसुद्धा घेतलेत. तर आता मी ह्याच्या सगळ्यात मी पाणी भरून घेतलं आहे, पाण्यामध्ये अजिबात काहीच टाकलेलं नाही आहे. त्यानंतर मी बाऊल ह्यासाठी घेतले कारण खूप सुंदर बाऊल दिसतात. तर आता मी इथे कलरफुल असे आपल्याला दिवाळी आहे तर कलरफुल छान छान असं पाहिजेच ना, त्यासाठी मी इथे कलर पेंट घेतलेला आहे आणि तुम्हाला पाहिजे ते कलर आपण इथे घेऊ शकतो. त्याच्यामुळे ना कलरफुल खूप छान दिसतं आणि तुम्ही नुसतंच पाणी ठेवायचं असेल तर ठेवू शकता. तर इथे मी लाल, पिवळा, हिरवा, ऑरेंज असे वेगवेगळे कलर घेतलेले आहेत. कलर टाकल्यामुळे खूप सुंदर सुंदर असे आपल्याला रंगीबेरंगी असे दिवे दिसतात आणि खूप सुंदर वाटतं ना दिवाळीमध्ये अशी सजावट किंवा वेगवेगळे असे दिवे किती छान प्रकाश देतो आणि सुंदरसुद्धा वाटतं खरंच. तर आता बघा मी बाऊलमध्ये सुद्धा आहे ना रेड कलर घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाऊलमध्ये ब्ल्यू कलर घेतला आणि एकामध्ये व्हाईट म्हणजे पाणीच ठेवलेलं आहे. आपण नुसतं साधं पाणी जरी घेतलं ना तरीसुद्धा त्याच्यामध्ये दिवे खूप छान दिसतात. तर त्यानंतर आता इथे आपल्याला वाती तयार करायच्या आहेत. तर वाती कशा तयार करायच्या, कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेला आहे. तर इथे मी जितके दिवे घेतले तितके मी आता वाती तयार करून घेतल्यात आणि मार्केटमध्ये रेडीमेडसुद्धा वाती मिळतात, तर तशा वाती घेतल्या तरीसुद्धा चालेल.
तर आता इथे वाती मी तयार केलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला लागेल प्लॅस्टिकची बॉटल. तर पाणी पिण्यासाठी आपल्या घरामध्ये जे प्लॅस्टिकचे बॉटल असतात ते आपल्याला फेकून देण्यापेक्षा असा वापर केला तरी चालतो. आणि हे घरच्या घरी खूप सुंदर असे आपण दिवे तयार करणार आहोत. हे दिवे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने लगेच होतात. त्यामुळे बघा आता ही प्लॅस्टिकची बॉटल आहे ना, मी अशी मध्ये कट करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्याचे चार भाग करायचे आहेत. आणि हे बघा छोटे छोटे तुकडे आहेत ना, त्याचे गोलाकार असे आपल्याला करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर बघा हे जे औषधाची झाकणं असतात ना, ती झाकणंसुद्धा घेतली तरीसुद्धा चालतात. चाकू गरम करायचा आणि हे जो वरचा भाग आहे ना तो कटिंग करायचा. तर तो जरी वापरण्यात आणला ना तरीसुद्धा खूप चांगले. किंवा हे प्लॅस्टिकचे कंटेनर असतात ना, त्याची झाकणं घेतली आणि त्याच्यावर बघा असे गोल मार्किंग करून घेतलेले आणि ते गोलाकार असं कटिंग करून घ्यायचं. तर असं खूप सुंदरसुद्धा दिसायला दिसतं आणि हे प्लॅस्टिक पातळ असतं त्याच्यामुळे पटकन कटिंग होतं. तर बघा आता मी गोलाकार असं स्केच पेनने आकार देते आणि त्याच्यानंतर मी हे कटिंग करून घेणार आहे. तर आता मस्त असे छोटे मोठे करून घेते. जसे दिवे असेल ना छोटे मोठ्या आकाराचे तसे त्याप्रमाणे आपण कटिंग असा गोलाकार करून घ्यायचा आहे. तर त्यामुळे तुम्ही बाटलीचा सुद्धा वापर करू शकता किंवा बाटली नसेल तर तुम्ही असे डबे कंटेनरचे झाकण घेऊ शकतात, कारण ते प्लॅस्टिक पातळ असतं त्याच्यामुळे छान असा आकार देता येतो. तर अशा पद्धतीने असे सगळ्यांचे मी गोलाकार असे पहिले कटिंग करून घेतलेत आणि त्याच्यानंतर आपल्याला मध्ये होल पाडायचा आहे. तर आता हे बघा खूप सुंदर दिसतात ते गोलाकार आणि एकच मार्किंग केल्यामुळे त्याच्यामुळे खूप सुंदर असे आपल्याला ते कटिंग करता येतात. तर त्यानंतर आता हे प्लॅस्टिकचे जे आपण गोलाकार करून घेतलेलं आहे त्याला होल करायचं आहे. तर होल कसं तुम्ही सेफ्टी पिन असते ना त्याने करायचं आहे किंवा कैचीने सुद्धा केलं ना तरीसुद्धा होतात. तर व्यवस्थित असं होल करायचं आहे, जास्त मोठा करायचा नाही किंवा जास्त लहानसुद्धा करायचा नाही किंवा तुम्ही सुईने सुद्धा होल करू शकता. तर हे बघा आता आपण आहे ना वाती जे केलेल्या आहेत ते होलामध्ये असं टाकून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा वाती आपल्या बसल्या जातात आणि खूप सुंदर दिसतंय बघा. आणि कापूस जरा लहान घ्या, व्यवस्थित कापूस आपल्या जसे दिवे असतील तशा त्याप्रमाणे कापूस घ्या, लांब किंवा छोटा, छोटे दिवे असेल तर छोटा कापूस लागेल. तर आता ग्लास आहे त्याच्यामुळे थोडं मोठं घेतलं आहे मी कापूस आणि वरती पण मोठी ज्योत काढायची आहे. आणि आता सगळ्या प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये मी वाती घालून घेतल्यात. त्याच्यानंतर आता आपली हे ग्लासामध्ये थोडीशी सजावट तर झालीच पाहिजे आणि सजावट केली तर खूप सुंदर दिवे दिसतात. त्यासाठी इथे आपण फुलांच्या पाकळ्या मी इथे ग्लासामध्ये टाकते किंवा तुम्ही आर्टिफिशियल फुलं घेऊ शकता किंवा काही पानं फुलं आपण टाकू शकतो आणि खूप सुंदर असे दिसतात ते बघा. मी इथे सफेद आर्टिफिशियल फुलं टाकलेले आहेत आणि फुलांच्या पाकळ्यासुद्धा टाकलेल्या आहेत. डेकोरेटसाठी तुम्ही काही टाकू शकता जेणेकरून आपण खूप सुंदर असे दिवे तयार करू शकतो. त्यानंतर मी इथे वाती जे तयार केलेल्या आहेत ना, त्या वातीला थोडं थोडं तेल लावलेलं आहे. खाली तेल नाही लावायचं आहे, वरच्या भागालाच तेल लावायचं आहे. आणि ह्या सगळ्या वातींना तेल लावून मी ग्लासामध्ये ठेवलेले आहेत. तर त्याच्यानंतर आहे ना थोडं थोडं अर्धा अर्धा चमचाच मी ग्लासामध्ये टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता जरासुद्धा तेल जास्त घेतलेलं नाही, अर्धा चमचाभरच तेल टाकलेलं आहे. ज्या वाती आपण तयार केलेल्या ठेवलेल्या आहेत ना, तर त्या तेलामुळे वरती तरंगू लागतात. तर त्या वाती अशा मधोमध ठेवलेल्या आहेत आणि आता आपण वाती पेटून घेऊया. त्याच्यानंतर आता हे आपली 4 ग्लास छान तयार झाले. तर आता ह्या बाउलमध्ये सुद्धा मी करणार आहे. पण तर बघू शकता खूप सुंदर आपले दिवे दिसत आहेत. आणि आता हे बाउलचे सुद्धा मी दिवे लावेल ना, तर त्याच्यामुळे अजून छान प्रकाश पडतो आणि खूप सुंदर दिसतंय. तर हे छान असं मंद जळतंय, त्यामुळे त्या सजवलं आहे आपण तर त्याच्यामुळं अजून उठून दिसतात हे दिवे आणि खूप प्रकाश देतो. त्याच्यामुळे ना रात्री तर इतके छान दिवे दिसतात ना, जेव्हा अंधार होतो आणि ते दिवे जळत असतात ना, त्याचं प्रकाश मी तुम्हाला दाखवेलच पुढे. तर आता आपण ह्या बाउलमध्ये तयार करूया. तर ह्या बाउलमध्ये पण तसंच केलं आहे मी. तर बाउलमध्ये वाती ठेवून घेतल्यात मधोमध आणि त्याच्यानंतर थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता हे पेटवून घेऊया. तर खूप छान रात्रीसुद्धा खूप सुंदर हे दिवे दिसतात. आता बघू शकता तुम्ही इतके छान आपले दिवे तयार झालेले आहेत. तर तुम्ही खास आपल्या दिवाळीसाठी पाण्यावर चालणारे दिवे नक्की तयार करा आणि हे दिवे रात्रभर पाण्यावर असेच चालतात आणि जरासुद्धा एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही, मी अर्धाच चमचा तेल टाकलेला आहे आणि हे छान असे पेटलेले आहेत, सुंदर असे मंद जळत आहेत आणि त्यासोबत इतकं सजवलेलं खूप सुंदर दिसतंय ना. तर घरच्या घरी असे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला दिवे तयार करता येतात. आणि जे आपण प्लॅस्टिकच्या बॉटलने गोलाकार असं छान करून घेतलेलं आहे ना, त्या वाती आपल्या ना दिवाळीपर्यंत आरामशीर जातात, परत त्या वाती करायची गरज लागत नाही. आणि ह्या प्लॅस्टिकची वात अशी वरती छान तरंगत राहते, आतमध्ये सुद्धा जात नाही, त्यामुळे डबल दुसऱ्यांदा करायची गरज लागत नाही. आणि आता तुम्ही बघू शकता हे रात्री अंधार पडल्यावर किती आपले दिवे छान दिसतात आहे, अप्रतिम दिसतंय. त्याचा बाजूने सुद्धा प्रकाश छान पडलेला आहे. आणि आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर येत्या दिवाळीसाठी तुम्ही नक्कीच पाण्यावर चालणारे हे दिवे घरच्या घरी ट्राय करा आणि बनवून बघा, बघा तुम्हाला आवडेल. तर चला मी व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.